खरं सांगायचं झालं तर जगात सुखही आहे आणि दुःखही आहे. ज्याच्या पदरी सुख आहे त्याला दुःखाची महती कळत नाही, परंतु जो दुःखी आहे त्याला जाऊन विचारावं की दुःख कशाला म्हणतात. आता हे आजच्या काळामध्ये दुःख कोणतं आहे, तर मेन दुःख आहे आईवडिलाचं. कारण आज जगात अशी पद्धत झालेली आहे रूढ की आईवडील म्हातारे झाले की त्यांना बाजूला करायचं आणि आपले आपले मुलं आणि बायको एवढंच आपलं कुटुंब समजायचं. खरं तर ही खूप वाईट परिस्थिती आहे. खरं तर आज मला व्हिडिओ बनवायचाच नव्हता. मी अगोदर खूप रडलेली आहे. माझ्या मनावरही हो थोडासा ताण होता आणि तो ताण याच गोष्टीचा होता की एवढं दुःख जगात का असावं, मुलं आईवडिलाचा एवढा त्याग का करतात, आईवडिलाचा एवढा तिरस्कार का करतात, काय कारण आहे? म्हातारपणी त्यांना लागतंच काय, दोन साड्या आणि दोन भाकरी पोटाला, एवढंच ना. मुलं लहान असताना त्यांनी किती काबाड कष्ट करायचं, लहानाचं मोठं करायचं, रेगारूपाला आणायचं, लग्न करायचं आणि त्याचा संसार थाटून द्यायचा. आणि त्यांचं सगळं झालं की मग आईवडील मात्र खड्यासारखे बाजूला करायचे. हा अन्याय का, हाच प्रश्न माझ्या मनाला पुन्हा पुन्हा पडतोय. असंच मी सकाळपासून वही चाळत बसले होते गाण्याची, आणि चाळत असताना एक गीत माझ्यापुढे आलं, मीच लिहिलेलं. कारण काही दिवसापूर्वी पुण्याचं प्रकरण आहे. मोठे मोठे मुलं आहेत, काहीतरी 40-50 वर्षाची, आणि पुण्यातच राहतात. आईवडील वृद्ध खूप झालेले, त्यांना चालता येत नव्हतं, डोळ्याची दृष्टी गेलेली, आंधळे आईवडील. परंतु आईवडील म्हातारे झाले की त्यांचं कसं सगळं काही सुटलेलं असतं आणि त्यांच्यामध्ये लहान लेकरासारखा चिडचिडीपणा येतो. थोडंही काही घरात काही झालं की ते चिडचिड करायला लागतात. लहान मुलासारखंच त्यांची परिस्थिती होते. परंतु ही मोठ्या मुलांना समजत नाही, कारण त्याला अकलीचा पत्ताच नसतो असं म्हणायला हरकत नाही. असंच प्रकरण झालं होतं पुण्यामध्ये आणि तो व्हिडिओ माझ्यासमोर आला होता. मी पाहिला आणि खूप ते पाहून मी खूप त्यावेळेस पण मी खूप रडले होते. ते कुटुंब होतं मातंग समाजाचं आणि ते मोठे मोठे मुलं पण काहीतरी आपलं नोकऱ्या वगैरे त्यांना नव्हत्या, कामधंदा करून ते खात होते. रिक्षा चालवायचा धंदा होता त्यांचा. पण घरात बायकोचं आणि सासूचं जमना म्हणून त्या दोन मुलांनी विचार करून आईवडिलाला पंढरपूरला आणून सोडलं होतं.
आणि ही सोडलेली कुणकुण लघुसेनेच्या कार्यकर्त्याला लागली होती आणि त्यांनी त्या पंढरपूरच्या मंदिरापुढे येऊन त्यांचा तपास काढला होता. तर तिथे आंधळे मायबाप आणि त्याला सोडायला आलेली मुलं यांची त्यांनी भेट झाली होती. पण त्याच वेळेस त्या सेनेच्या लोकांनी त्यांना इतकं इतकं बेदम बेइज्जत केलं की तुम्ही म्हातारे झालेले आईवडील इथं पंढरपूरच्या मंदिराच्या दारातमध्ये का आणून सोडले? आम्ही तुमचा धंदा बंद करू, आम्ही तुमची रोजीरोटी बंद करू आणि ह्या आईवडिलाला त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही सांभाळा आणि आम्ही ज्यावेळेस पुन्हा तुमच्या घरी येऊ त्यावेळेस जर ही आईवडील तुमच्या घरी नाही दिसले तर आम्ही तुमचं धंदा पाणीसुद्धा बंद करू, अशी त्यांना धमकी दिली होती. मग त्यांना असं काही सुनावल्याच्या नंतर त्या मुलांनी आईवडिलाला परत घेऊन गेले आणि त्यावेळेस मला ते गीत सुचलं होतं आणि ते मी लिहिलेलं होतं, पण मी असंही केलेलं नव्हतं, मोबाईलवर टाकलेलं नव्हतं. आणि तेच आज मी वही चाळत असताना ते गीत माझ्या पुढे आलं आणि मला खूप खूप वाईट वाटलं. कारण ज्यावेळेस आईवडील म्हातारे होतात त्यावेळेस त्यांना सांभाळा असं सांगण्यासाठी लोकांना मध्यस्थी करावी लागते, त्यांची कान उघाडणी करावी लागते आणि आईवडिलाला थारा द्या, आश्रय द्या असं त्यांना सांगावं लागतं मुलांना. एवढं न कळेपर्यंत ते अंजान असतात का? त्यांना थोडीशी अक्कल नसते का? अरे मूर्खांनो, तुम्हाला पण उद्याचे दिवस हेच आहेत, तुम्ही पण म्हातारे होणार आहात. लाज वाटू द्या तुमच्या जीवाला. बेशरम आहात तुम्ही जे मायबापाला सांभाळत नाहीत ते. तुम्हाला एक भाकर मिळत असेल तर अर्धी आईवडिलांना द्या, कारण तुम्हाला त्यांनी इथपर्यंत आणून सोडलेलं आहे, तुम्हाला लहानाचं मोठं केलेलं आहे आणि काबिल बनवलेलं आहे. त्यांनी जन्म घातलेला नसता तर तुम्ही कोण होतो, हे जगात आलोच नसतो ना. याची आठवण ठेवा. जे कुणी जगामध्ये, आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये जे कोणी आईवडिलाची हेळसांड करतात, आईवडिलाला तुच्छ लेखतात, आईवडिलाला दर दर भटकण्यासाठी सोडतात, त्यांच्यासाठी मला खूप सांगावंसं वाटते. कधी कधी वाटते की आपण सांगतो मग ह्यांना कळत नाही का, ह्यांना का कळू नये? आता बरेच आपण व्हिडिओ बघतो, बरेच त्यांच्या जवानीमध्ये अगदी मानापानानं तैटपणे वागणारे मायबाप म्हातारपणी सगळ्या शेतीबाडी वाटून घेतात, घरदार वाटून घेतात आणि त्या मायबापाला वाऱ्यावर सोडतात, दडदडा रडायलेले दिसतात. यांचं काय करायचं शेवटी? का हा प्रश्न का उद्भवतो, हाच प्रश्न माझ्यासुद्धा मनाला नेहमीच पडत असतो. काय लागतं त्यांना म्हातारपणात?
आणि त्याच म्हातारपणात जे त्या आईवडिलांच्या भावना होतात की देवा परमेश्वरा, मला नको जगायला आता, माझं जगणं संपलेलं आहे, मी सगळं काही केलं आहे, मला आता फक्त तू बोलव आणि तुझ्याकडे घेऊन जा, अशी म्हातारी आईवडील परमेश्वराकडं प्रार्थना करतात. मला उचल आता, ही लाचारीचा तुकडा नको, लोकाच्या दारोदारी भटकण्याची परिस्थिती नको आणि मला तुझ्याकडे बोलावून घे, असे कळकळीनं देवाला विनंती करतात ते थकलेले मायबाप. आणि त्या विनंती, काय विनंती केलेली आहे मी त्यावेळेस, हे मी गीत माझं लिहिलेलं आहे. ते गीत असं आहे, त्याचं हेडिंग आहे वाटणी. आता वाटणी शेताची नाही, संसाराची नाही, तर मायबापाची आहे. म्हणून मी या गीताला माझ्या वाटणी असं नाव दिलेलं आहे. ते असं. देवा श्री हरी मला बोलव लवकरी, देवा श्री हरी मला बोलव लवकरी. गरिबीत दिवस माझे कसे बसे गेले, चार चिले पिले देवा तूच मला दिले. माझ्या बाळाची रे कधी वाटणी न केली, जीवनाची माझ्या कशी हेळ सांड झाली. सोडले रे लेकाने मला पंढरपुरी, सोडले रे लेकाने मला पंढरपुरी. देवा श्री हरी मला बोलव लवकरी, देवा श्री हरी मला बोलव लवकरी. पोर मोठी झाली, घरी सून बाळ आली, लेकीवाणी तिच्या संग वागू मी लागली. तिला नाही रुचले मी माझ्याच घरात, उगारीला हात तिने माझ्या शिरावरी, उगारीला हात तिने माझ्या शिरावरी. देवा श्री हरी मला बोलव लवकरी, देवा श्री हरी मला बोलव लवकरी. माय बाप घरान लेकाला कळालं, माय बापाचं घराणं लेकाला कळालं, गुज नवरा बायकूच हाळूच मिळालं. विचार त्यानी केला आप आपल्या मनात, माय बाप वाटून घ्यावे इज्जत राहील घरात. गुज बापाच्या ध्यानात आले लवकरी, गुज बापाच्या ध्यानात आले लवकरी. देवा श्री हरी मला बोलव लवकरी, देवा श्री हरी मला बोलव लवकरी. बोल आई कोणी लेकाचे बाप ढसा ढसा रडला, धक्का मनाला लागला कोसळून पडला. कुटुंबाचा सारा भार सहज मी सोसिला, थकलेल्या माय बापाची वाटणी पोर दोघ करी. देवा श्री हरी मला बोलव लवकरी, देवा श्री हरी मला बोलव लवकरी. गरिबीत दिवस माझे कसे बसे गेले, चार चिले पिले देवा तूच मला दिले. माझ्या बाळाची रे कधी वाटणी न झाली, सोडले रे लेकाने मला नेऊन पंढरपुरी. देवा श्री हरी मला बोलव लवकरी, देवा श्री हरी मला बोलव लवकरी, देवा श्री हरी मला बोलव लवकरी. खरंच हे माझं गीत कोणाला आवडलं तर लाईक करा, लाईक करा असंच मी आग्रही करणार नाही. ज्याला आवडलं नसेल ते डिसलाईक पण करू शकता, परंतु पुढील गोष्टीचा विचार करावा एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी काही नाही. धन्यवाद.